मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महिला व बाल विकास यांच्या माध्यमातून GR प्रसिद्ध केलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची या ठिकाणी पडताळणी होणार आहे. आधार प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण GR या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळाने घेतलेल्या या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे eKYC करावयाचे आहे. मित्रांनो, यानंतर महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेब पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. यासाठी महत्त्वपूर्ण म्हणजे लाभार्थी महिलेचे तसेच पती किंवा वडिलांचे आधार कार्ड मोबाईलशी लिंक असणे गरजेचे आहे, कारण मित्रांनो त्या ठिकाणी OTP येणार आहे. म्हणजे प्रत्येक लाभार्थी महिलेला दोन आधार कार्डचे eKYC करावयाचे आहे, एक पतीचे आणि एक स्वतःचे.